काय आलं?
<laughs> नाही नाही नाही.
काय झालं पिल्लू?
हे बघा, जण इथं बसलोय म्हणून रडणं चाललंय.
हो ना, पाहिजे ना.
गरम झालेली आहे, तेल टाकून घेऊ आपण.
ओके, कढई गरम झालेली आहे, तेल टाकायचं आहे. खूप युनिक असा प्रश्न आहे आणि खूप युनिक असं त्याचं उत्तर आपण देणार आहोत. कढई गरम झालेली आहे, त्यात तेल तुम्हाला टाकायचं आहे.
मग
असं थोडं धमकून वगैरे हिला खाऊ घालायला लागतं बघा, तशी खात नाही, तोंडातून घास काढती. भूक लागली नाही तुला? भूक नाही लागली? मग तुला खायला काय होतं? खाय लवकर. बस झालाय, नको देऊ, नाही गिळायला ती. खाऊन घे ते, खाऊन घे, तोंडातलं खाऊन घे तेवढं. दे थोडं पाणी दे, पाण्याचं जाईन ते. नाही खात ती, ती लय ती जात नाही, कशाला देते आई तू?
चुप.
वकाऱ्या काढती मग ती. बळजबरी नको करू तिला, राहू दे. उठा तुम्ही, बस झालं. paricha birthday आलेला आहे, तर परीला आता आपल्याला काय द्यायचं आहे ते तुम्हाला सांगा. परीला द्यायचे आहे आपल्याला काय द्यायचं कोमल?
कार.
बघा,
Cycle.
आई Cycle म्हणती, ही कार म्हणती आणि मी घोडागाडी म्हणतोय. कोमल, कार चालवायला रस्ता आहे का आपल्याकडं?
कारच द्यायची. हा,
रस्ता आहे का कार चालवायला?
हे काय मग रस्ता नाही तर काय हे काय काय बोलता
अगं रस्त्यावरून गाडी चालत्यात.
घे घे.
कार कोणासाठी हवी आहे माहिती का तुला?
ते आपण काय ते मेन रोड चालला का इथला इथं चालवायचे आपले.
आई तुला वाटत नाही का तुझ्या सुनाची अपेक्षा जास्त आहे म्हणून नवऱ्याकडून? हां,
तुमच्या पुढं काय बोला बाप्पा मी.
काय म्हणते आई? तुमच्या पुढं काय बोला म्हणती म्हणजे पाय. आम्ही काय मोठं झालं का तुमच्यापेक्षा?
मग हे पाहिजे भैया.
काय हा ते बी जास्त देणं चांगलं नाही ना, नाही का कोमल? बरं कोमल, मला सांग, कार कितीला येते?
तुझ्या
10,000पर्यंत.
10,000पर्यंत. बजेट आहे तुझं 10,000चं? गल्ली गल्ली फोटो देणार नाही मी परिचय.
वरचे गल्ले कोण पडतं, मीच नाही पडून.
5,000 मला पाहिजे बरं उद्या.
कशासाठी
20
देऊ ना मग. परी इकडे बघ, इकडे बघ, तू बाळा तुला काय पाहिजे सांग मला. इकडे बघ. हां हां, इकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ एकदा.
दार लावा बरं.
इकडे बघ, इकडे बघ ना, माझ्याकडे बघ ना.
मन लाल सूत आहे आमचं.
अगं हाय तर कर एकदा. तुला काय पाहिजे? ए नाकात बोट नको घालू. Cycle किती पाहिजे?
7
ती गेली बघा तिकडं आता. का काय आणायला गेली का?
टावेल आणि किती अंगावर घ्यायला.
बॅग आणीन ती.
जा घेऊन सायकल आणायला.
उठ धपाडे.
नाही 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 बा, नाही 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 नाही.
लाईट आण ना, ते लाईट आण ना पिल्या, लाईट आण ना, लाईट आपला लाईट आण ना.
तर परीला आपण देणार आहोत तिच्या बर्थडेसाठी काय देणार आहोत? परीला Cycle द्यायची. अरे बाप, डोळ्यावर मारती का माझ्या?
मम्मीच्या मम्मीच्या मम्मीच्या
अरे बाप, अरे अरे आमच्या डोळ्यावर नको मारू रे बाबा. हा इकडे मार, इकडे मार सगळे.
त्याच्या डोळ्यात त्याच्या
हा परी, परी यांच्या डोळ्यावर मार, इथं मार परी, इथं मार, इथं कॅमेरावर मार, कॅमेरा सगळ्यांच्या डोळ्यावर मार इकडे. हां हे बघा मित्रांनो, तुम्ही डोळ्यावर मारायली. हा आई आई. हा
सायकल अटकून ती
ती सायकल आणन ती
कोण? परी मला सांग, तुला सायकल पाहिजे गाडी पाहिजे बेटा? सायकलच पाहिजे बाई तिला.
आणन मग काय
तू गाडीची उगा हट्टहास धरू नको.
कुठं आणा थोडी म्हणला पाहिजे म्हणला.
सायकल काका आणणार आहे.
बरं आणून द्या मग, सायकलचा बी खर्च नाही बा आम्हाला. बरं आहे.
सायकल आणणार आहे ते 1200-1300 रुपये.
तुम्हाला सांगू का मित्रांनो, तिच्या काकाचं यूट्यूबचं पेमेंट झालं आहे, खरं कारण म्हणजे, हो की नाही कोमल?
हो.
तर आता तो सायकल आणून देणार आहे असं आम्हाला कळलं. काय सायकल? सायकल पाहिजे. आणि हो, अजून एक गुड न्यूज अशी आहे की परीला नाही का आम्ही शिवजयंतीनिमित्त एक लुक देतोय. काय पाहिजे तिला?
याच्यात नाही पिले सायकल, याच्यात नाही सायकल, याच्यात येते का?
सायकल थोडी याच्यात बसते.
तिला वाटतंय की सायकल आहे त्याच्यामध्ये, म्हणून ती काय माझी परेशान करायली.
हे बाय दुकानातून आणावं लागते, दुकानातून आणावं लागते, दुकानातून. पप्पा तू मम्मी जाय,
हे बघ, काही नाही भेटत. काय आहे बघ, कपडे पप्पा बेटाचे.
कपडे पप्पाचे.
हां, तर परीला आपण शिवजयंतीनिमित्त एक रूप देणार आहोत जिजामातांचं.
नम्मी नाही मा दोन्ही
तर त्यासाठी काय काय लागणार आहे, काय काय नाही ते तुम्हाला आम्ही कळवतो एका व्हिडिओमधून. कोमल, तू बनवशील तिला जिजामाता?
हा
खरंच काय? आणि हो, आम्ही जालन्यामध्ये राहतो, तर सिंदखेड राजा तो इथं आमच्या जवळच आहे, 27-28 किलोमीटर. तर तिथं जन्मस्थान आहे जिजामातांचं. माहिती कोमल, आपण गेलतो?
नाही,
तिल तिल नव्हतं नेलं.
नाही गेलो आपण? हो का? तर कोमल नव्हती आली. तर इथेच आहे आमच्या 27-28 किलोमीटर. तर 19 फेब्रुवारीसाठी मी एक रविवारच्या दिवशीचा व्हिडिओ शूट करेल तसा. रविवारीच का उद्या बघूया. पोरगी बघ, पोरगी बघ.
रविवारी 18 तारीख आहे.
हे कार्टून तुमच्या घरचे कार्टून अशीच आहे का सांगा बरं मित्रांनो.
वडू नाही ते पप्पा रागवण ना, रागवायली गंदी वैली नाही बाप.
तर मस्त अशी तिला साडी वगैरे घालू, तिला चंद्रकोर राहू मस्तपैकी, पदर घेऊ डोक्यावर. पदर ठेवीन का?
पिन लावा लागेल.
ते बेल्ट लावून पिन लावून.
हो का, तेव्हा ठेवीन का? तर बघूया, ट्राय करूया. मस्त साडी घालूया. परी तू साडी घालायची ना? ए भेव दाखवती.
परी तुला साडी घालायची ना? साडी घालायची ना? अरे आताच नाही, आताच नाही, इकडे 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 ये.
आत्ताच नाही घालायची परत.
तर चला तुम्हाला आज आमची इथे काय केलेलं आहे ते देखील दाखवतोय. तर चला लवकर उठा बरं. भाजी काय करणार आहे चला लवकर दाखवा बरं. चला बरं कोमल मॅडम उठा बरं. आज कोणाची भाजी खायला भेटणार आहे मला?
मी नाही करत माशाची भाजी.
केलं रिव्हील, सांगितलं सगळ्यांना काय करणार आहे तर चल होय चला. तर तुम्हाला दाखवतो आमची आज काय आहे. परी बघा, परी बघा, परी. तर इकडे यांना मसाला वगैरे काय कुठे देवाला दिसणार नाही, काय काढून ठेवलं तर.
तिकडे.
ओके, शेगडीवर करताय का तिकडं? तर चला तुम्हाला दाखवतो मी आम्ही काय केलेलं आहे आता.
काय आलं?
<laughs> नाही नाही नाही.
काय झालं पिल्लू?
हे बघा जण इथं बसलोय म्हणून रडणं चाललंय.
अहो ना पाहिजे ना.
बरं काय पाहिजे आई तिला?
साडी साडी पाहिजे, साडी साडी ना, साडी ना, साडी देते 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 देते.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे? साडी गिडी काय नाही भेटत, जा. हे साई येडोय तिथं तिला माहिती साडी साडी नुसतं रडती पोरगी.
नाही देते ना, देते ना साडी देते ना.
आणि जा जा दे आई साडी 2 मिनिटं.
दे चल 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 जा.
अगं अंगावर काहीतरी तिच्या.
हे का डावे
तिला असली साडी पाहिजे.
तर ती साडी एकदा घातली ना ती डबल काढत नाही. आणि आता ती तो वरून रडायला लागली ती जोर जोरात की मला साडी पाहिजे, मला साडी पाहिजे म्हणून. काहून तर काय झालंय माहिती आहे का, तुमच्या कोमलला नाही का आम्हाला तिघांनाही सेम कलरचे कपडे घालायचे आहे परीच्या बड्डेला. तर परीला त्याच कलरचा ड्रेस, मला त्याच कलरचा कुर्ता आणि कोमलला साडी. तर आम्ही आता नेटवर साडी सर्च करत होतो, तर ती साडीचा विषय निघाला म्हणून ती साडी मागू लागली. एवढी आगाव झालेली ती. काय करा सांगा बरं. आता कोमल साडी काढून देईन आणि तिला आता घालावं लागणार आहे. ती जेव्हा साडी नेसेल तेव्हा ती शांत बसेल. आता हे आली, झाली का माकड? इकडे ये तू, इकडे ये, ठेवून दे आपल्या. उद्या घालायची ना, उद्या घालायची ना, उद्या घालायची आपल्या, ठेवून द्या. हा ठेवून द्या. ब्लाऊज पण आहे, बाप रे ब्लाऊज पण म्हणती ना पोरगी.
सगळं बोलायली.
लिपस्टिक बाप्पा कसं बोट करते लिपस्टिक द्या म्हणते.
आण आण.
कुठे? हे काय आहे? हे काय आहे? ब्लाऊज आहे का? आणि हे काय आहे?
साडी,
आणि इथं काय लावता?
लिपस्टिक,
इथं काय लावता?
मेकअप,
मेकअप करायचा. धर बाई, तुम्हाला सांगू का मित्रांनो, ही पोरगी नाही का लग्न झालं एवढी कदरून जाईन ना साड्या घालू घालू, तेव्हा ड्रेस घालायचं हे राहणार नाही.
कपडे काढ मम्मी, कपडे काढ.
हां तर चला आज तो आई तुम्हाला थोडंफार काहीतरी वेगळं करून दाखवणार आहे. खूप दिवसानंतर आमच्या इथं मासे आणलेले आहेत, हे बघा.
कोमल तुम्हाला सांगेन हा कोणता मासा आहे? कुठला?
वाम मासा.
कोमल म्हणते हा वाम मासा आहे. मला मासाचे नाव माहीत नाही, पण तुमच्या हिशोबाने हा कोणता मासा आहे? तुला काय वाटतं कोणता आहे?
दादानं सांगितलं म्हणून आम्ही सांगायलो, आम्हाला काय कळते.
वाम.
मला नाही माहिती भाऊ.
दादा म्हणले बाम मसाला, बाम मासे इन
पाम मासा, पाम मासा, पाम मासा नाही.
वाम असतो, वाम. हा कोणता मासा आहे ते सांगा, आता मला एवढं माहिती नाही आहे.
वामी.
तर चला आई आपल्याला भाजी करून दाखवते.
वाम राहतो.
तर ते जे मासा आहे हे किती घेतले? अर्धा किलो आहे का?
हो.
1 किलो आहे.
1 किलो आणले काय? एवढे कशाला आणले बाई?
कोण खाईन एवढे?
हा 1 किलो मासा आणले, त्याला 2-3 पाण्यात चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आहे, परत पाण्यात भिजवून ठेवलेले आहे. तर चला आईच्या हातची आज मग तुम्हाला भाजी दाखवतो, आई कशी करते बा माशाची भाजी. चला तुम्ही काय केलं आहे पहिले?
पेस्ट काढून घेतली,
ही पेस्ट कशी ती सांगा.
लसूण आणि कोथिंबीर,
लसूण आणि कोथिंबीरची ही पेस्ट काढून घेतलेली मित्रांनो. सोबत इकडे एक वाटण तयार केलेलं आहे, त्या वाटणामध्ये काय काय टाकलं ते सांगेन आहे तुम्हाला.
खोबरं कांदा आणि बोजवा.
खोबरं टाकलेलं आहे, कांदा टाकलेला आहे आणि ते धने बोजवार जो आहे तो टाकलेला आहे. म्हणजे तो भाजून घेतला पहिले तेलामध्ये थोडा आणि नंतर त्याचा मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. त्याला काही जास्त मसाले वगैरे लागत नाही. तर आई सांगाल तुम्हाला काय काय लागतं आपल्याला. चला
कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेऊ आपण.
ओके, कढई गरम झालेली आहे, तेल टाकायचं आहे. खूप युनिक असा प्रश्न आहे आणि खूप युनिक असं त्याचं उत्तर आपण देणार आहोत. कढई गरम झालेली आहे, त्यात तेल तुम्हाला टाकायचं आहे.
आता हे पेस्ट टाकायची.
Wow, nice. आता ही पेस्ट तुम्हाला टाकायची आहे, हे सुद्धा तुमच्यासाठी युनिक आहे मित्रांनो.
<laughs>
<laughs>
जाऊ दे,
खूप युनिक अशी माहिती आपल्याला आईकडून मिळालेली आहे, जी तुम्हाला कुठल्याही डिक्शनरीमध्ये भेटणार नाही, ती आमच्या आईकडून भेटते.
जाऊ दे, मी सांगणार नाही आता.
तर हे 2 मिनिटापर्यंत मला याचा वास जाऊ द्यायचा आहे, त्यानंतर लागली तुम्हाला हा मसाला टाकायचा आहे. तर आई तुम्हाला सांगेल तुम्हाला काय काय टाकायचं आहे. तर ओके
मिरची पावडर टाकणार आहे आधी आता.
ओके टाका बाबा, तुमच्या हिशोबाने करा तुम्ही. आणि हो, तो आज जे मला डब्याला काय दिलं होतं,
टमाट्याची चटणी.
टोमॅटो चटणी, ती खूप छान झाली, ती आवडली मला. मी काला चुरून खाल्लं त्यात,
पातळ नव्हती ना,
पातळ थोडी,
तरी खाल्ली मी. चला
पण टमाटे आंबट झाले ते.
चवीला चांगली झाली.
हो मस्त झालं, थोडी आंबट आणि थोडी गोड मस्त लागलं.
टमाटे आंबट होते मग नाही टाकणार होतं, पण तुम्हाला नाही आवडलं म्हणून नाही टाकले मी.
त्यात साखर टाकली थोडी? नाही, साखर नाही आवडलीच नाही मला, साखर टाकू नको त्यात. ठीक आहे, याच्यात मिरची पावडर टाकून घेते, जेवढं तुम्हाला तिखट हवं आहे तेवढं. एकदम सिम्पल असा भाजी करते आई. आणि व्हिडिओचा टायमिंग थोडा हुकतोय मित्रांनो, काय करावं सांगा बरं तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला कुठल्या टायमाला व्हिडिओ बघायला आवडेल काय. तसं मी 5 वाजता टाकतोय आता, पण आता हा व्हिडिओ कदाचित लवकर येईल उद्या 2-3 वाजताच. तर लागलीच मसाला पण टाकून दिला आईने याच्यात. तुम्हाला छान असा मसाला होऊ द्यायचा आहे. बाकी अजून कोणते मसाले टाकणार आहेस?
कोणतेच नाही.
झालं एवढंच, बाकी बाहेरचे कोणतेच मसाले टाकायचे नाही मित्रांनो याच्यात. तुला आवडतो बाई मासा?
आवडतो ना.
आवडतो. लग्नात किती वेळा खाल्लाय तू?
बरंच आहे त्यांच्याकडे हो.
बऱ्याच वेळा. तुमच्याकडे मासे भेटतात? मला वाटलं नसेल भेटत तुमच्या इकडे.
भेटतं ना.
ओके, तर हा मासा कुठला आहे ते कमेंट्समध्ये सांगा बरं का, आणि व्हिडिओ कुठल्या टायमाला हवा आहे ते देखील सांगा. त्या मसाल्याला तुम्हाला तेल सुटू द्यायचं आहे चांगलं. बाकी आईच्या रेसिपी चॅनलवर हा व्हिडिओ का टाकला नाही ना, तर कारण की आईनं मसाला ऑलरेडी तयार करून ठेवला होता आणि रेसिपीसाठी तुम्हाला माहिती की वेगवेगळे शॉर्ट्स हवे आहेत, त्यामुळे मी पुढच्या वेळेस आईच्या चॅनलवर बनवून दाखवेल. तर आई डायरेक्टली मासे त्याच्यामध्ये टाकून देत आहे मस्त असे. या आमच्या घरी मासे खाण्यासाठी मित्रांनो खूप छान अशी टेस्टी भाजी होती आमच्या इथं या मासेची, त्यामुळे आम्ही आवडीने खात असतो. आणि सगळ्यात जास्त मासे कोणाला आवडत असेल तर माझ्या आईला आवडतात.
हम्म.
आई किती आवडतो तुला मासा?
लय आवडते.
लय आवडतात. आईला तुम्ही अर्धा किलो मासे आणून दिले तर आई पूर्ण साफ करेल.
नाही वय
नाही रे बाबा.
<laughs> आवडतात आईला मासे.
आवड आवड असतील.
हां, बाकी हां मला चिकन आवडतंय, माझ्या पप्पाला आणि कोमलला जे आहे मटण आवडतं आणि माझ्या आईला जे आहे मासे आवडतात.
तुम्हाला चिकन आवडतं, दादांना मटण आवडतं, आईला मासे आवडतात.
मला चिकन याच्यामुळे आवडतं कारण की चिकनमध्ये फॅट नसतात, मटणानं जे आहे ते कोलेस्ट्रॉल जास्त वाढतं त्यामध्ये, त्यामुळं ते खात नाही.
डाएटमुळं. पण आता बंद करावं लागेल.
हो,
आम्हाला मीठ आणि
गरम असल्यावर.
तर हे बघा आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात पाणी टाकणार आहे तू?
हो.
पाणी गरम करून टाक ना, ठेव दुसऱ्या याच्यात गरम करायला, कारण की मी असं ऐकलेलं आहे की गरम पाणी टाकल्यानंतर भाजीला चव येते. आई तुला काय वाटतंय गं?
टाकते ना.
येते ना.
येते ना? मग तुम्ही ट्राय करत का बरं नाही गरम पाणी?
आता घाई असते, गरम कर कधी करायचं कधी टाकायचं, आम्ही गार पाणी तुम्हाला
बस.
करायचं रे, ट्राय करायचं थोडंफार.
करू आता आम्ही.
ओके. आणि कोमल आता व्हिडिओ बनवायचं पण ट्राय करणार. कोमल करशील व्हिडिओज? हां, आपण कोमल एक व्हिडिओसुद्धा देणार, म्हणजे मोबाईलसुद्धा देणार आहोत.
पोरगी घाबरून रे.
नाही.
ओके. नाही, परी बर्थडे सेलिब्रेट करायला गेलेली आहे आमच्या शेजारी.
हो, शेजारी ट्विन्सचा बर्थडे आज, ट्विन्स आहे.
हां, ट्विन्सचा बर्थडे, ट्विन्स आहे आमच्या शेजारी.
प्रांजलचे भाऊ,
प्रांजलचे चुलत भाऊ आहेत दोन, ते ट्विन्स आहे, तर त्यांचा आज आहे बर्थडे पहिला ना, पहिला बर्थडे आहे.
चुलत भाऊ आहे. हो, पहिला आहे.
त्यामुळे परी तिथे गेलेली आहे, साडी गिडी घालून गेली. भाऊ तुम्हाला काय सांगू, काय काय सोंग करते परी.
तिला व्हिडिओ काढायचा होता पण ते घेऊन गेले.
पण शेवटी साडी घातलीच मित्रांनो, तुम्हाला काय सांगावं. तर चला, हे पाणी गरम होतं आहे.
जाऊ दे,
हां, तर हे थोडं होऊ द्यायचं आणि लागली त्याच्यात पाणी टाकायचं आहे.
जास्त शिजायला टाइम नाही लागत माशाला.
ओके, तर याच्यात लागलीच आईनं पाणी टाकलेलं आहे गरम करून. आता मी ऐन टायमावर घेतलेलं डिसिजन गरम पाणी टाकायचं. बघूया भाजी कशी टेस्टी होती. तर याची टेस्ट मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओत तर सांगणारच आहे. तर ही बनते आमची माशाची भाजी. आणि हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल शनिवारी, त्यासाठी खूप खूप सॉरी, कारण की आम्ही शुक्रवारी भाजी खाल्लेली आहे आणि तुमच्यापर्यंत शनिवारी बघत असाल. कारण की शाकाहारी लोक भाजी बघतात ना, त्यांना खूप वाईट वाटतं, ते कमेंट्स पण करतात कधी कधी, दादा तू शनिवारी मटण खातो का, असं चिकन खातो का. पण हा व्हिडिओ रात्रीचा आहे, तर मी हा शूट केलेला आहे शुक्रवारी, तर तुम्ही बघताय शनिवारी, त्यासाठी सॉरी.
शुक्रवारी. सॉरी.
चला भाजीला एकदा उकळी येऊ देऊ, लास्ट एक तुम्हाला दाखवतो आणि मग व्हिडिओला एंडिंग करतो. काय चला, तर हे बघा अशी काही भाजी झालेली आहे आपली, आपल्या आईने केलेली आहे. आई तू जेवण केलं का?
सोड तू सोड, मी धरते.
हां बरं ठीक आहे, आता मी टेस्ट करतो आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला याची टेस्ट सांगणार आहे. परी इकडे घेऊन, इकडे परी कवाची बाहुलं घेऊन यायला लागली बाबा, गाडी आणि सायकल बाळ बाळ करायला लागली त्याला. परी चल सगळ्यांना बाय कर आता, परी बाय कर सगळ्यांना.
बाला बालाच करते बाबा त्याला ती.
पप्पी घे.
चला मित्रांनो, आम्ही जेवण करतो आणि मग तुम्हाला आता उद्याच्या व्हिडिओत भेटतो. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला सगळ्यांना बाय बाय. परी बाय कर ना एकदा. परी बाय बाय कर ना. बाय कर. नाही करत, नाही करत. बरं नको करू जा.
लावलं. पप्पा.
ठीक आहे, चला.